आजच्या डिजिटल युगात ऑनलाईन फसवणूक अर्थातच ऑनलाईन फ्रॉड ही एक गंभीर समस्या बनली आहे. सायबर गुन्हेगार नवनवीन युक्त्या वापरून लोकांची फसवणूक करतायत. त्यामुळे ऑनलाईन फ्रॉड कसा होतो, त्याचे प्रकार काय आहेत आणि त्यापासून कसे बचावे हे जाणून घेणे आता महत्त्वाचे आहे. आजच्या भागात आपण ऑनलाईन फ्रॉड कसा होतो, ऑनलाईन फ्रॉडचे प्रकार कोणते आहेत आणि ऑनलाईन फ्रॉडपासून आपण बचाव कशाप्रकारे करू शकतो याविषयीची माहिती तीन टप्प्यांमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, ऑनलाईन फ्रॉड कसा होतो याविषयीची माहिती घ्यायची म्हटले तर फिशिंग हा एक प्रकार आहे. गुन्हेगार तुम्हाला बनावट ईमेल, मेसेज किंवा वेबसाईट लिंक पाठवतात. त्याद्वारे तुमची वैयक्तिक माहिती जसे की बँक खाते क्रमांक, पासवर्ड, क्रेडिट कार्ड डिटेल्स इत्यादी चोरण्याचा प्रयत्न करतात आणि त्या माध्यमातून तुमची फसवणूक करतात. स्मिशिंग हा एक त्यातील प्रकार आहे. हा फिशिंगचाच एक प्रकार आहे, ज्यात तुम्हाला SMSद्वारे अर्थातच मेसेजद्वारे फसवले जाते. विशिंग, यात तुम्हाला फोन करून तुमच्याकडून माहिती काढण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्या माहितीच्या आधारे तुमची फसवणूक केली जाते. फार्मिंग, गुन्हेगार तुम्हाला बनावट वेबसाईटवर रिडायरेक्ट करतात, जी दिसायला अगदी खऱ्या वेबसाईटसारखीच असते. तिथे तुम्ही तुमची माहिती टाकल्यास ती त्यांच्या हाती लागते आणि त्या माहितीच्या आधारे ते तुमची फसवणूक करतात. मालवेअर हे एक प्रकारचे सॉफ्टवेअर आहे, जे तुमच्या कॉम्प्युटरमध्ये किंवा मोबाईलमध्ये शिरून तुमची माहिती चोरते. सोशल इंजिनिअरिंग, गुन्हेगार तुमच्या ओळखीचा व्यक्ती असल्याचे नाटक करून किंवा तुमच्या भावनांचा गैरवापर करून तुम्हाला फसवत असते. यामध्ये प्रामुख्याने गुन्हेगार हे संबंधित व्यक्तीशी जवळीक साधतात आणि त्यानंतर त्यांची फसवणूक करतात. दरम्यान ऑनलाईन फ्रॉडचे अलीकडील काही प्रकार जर पाहिले तर बँक फ्रॉड, यामध्ये तुमच्या बँक खात्यातून पैसे काढले जातात किंवा तुमच्या क्रेडिट कार्डचा गैरवापर केला जातो. खरेदी फ्रॉड, अलीकडील काळात आपण पाहत आहोत की ऑनलाईन शॉपिंग ही वाढलेली आहे. मात्र ऑनलाईन शॉपिंग करताना तुम्हाला बनावट वस्तू विकल्या जातात किंवा पैसे घेऊन वस्तूच पाठवली जात नाही. अशा प्रकारचा फ्रॉड या ऑनलाईन शॉपिंगमध्ये होत आहे. लॉटरी फ्रॉड, तुम्हाला लॉटरी जिंकल्याचा मेसेज येतो किंवा फोन येतो आणि बक्षीस मिळवण्यासाठी काही पैसे भरण्यास सांगितले जातात आणि त्या माध्यमातून तुमची फसवणूक केलेली जाते. नोकरी फ्रॉड, तुम्हाला चांगली नोकरी देण्याचे आमिष ऑनलाईन माध्यमातून दाखवले जाते आणि त्यासाठी तुमच्याकडून पैसे घेतले जातात. त्यावेळी बहुतांशी वेळा फसवणूक होण्याची शक्यता असते. डेटिंग फ्रॉड, ऑनलाईन डेटिंगच्या नावाखाली तुम्हाला फसवले जाते आणि तुमच्याकडून पैसे उकळले जातात. मित्रांनो, ऑनलाईन फ्रॉडपासून कसे बचावे याची जर माहिती घेतली तर प्रामुख्याने तुमची वैयक्तिक माहिती कोणालाही देऊ नका.
बँक, विमा कंपनी किंवा इतर कोणत्याही संस्थेकडून तुमचा पासवर्ड, OTP किंवा इतर गोपनीय माहिती कधीही मागितली जात नाही. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमची वैयक्तिक माहिती कोणालाही देऊ नका. अज्ञात लिंकवर क्लिक करू नका. तुम्हाला कोणत्याही अनोळखी व्यक्तीकडून किंवा एखाद्या अनोळखी संस्थेकडून एखादी लिंक आली तर त्यावर क्लिक करू नका, कारण त्या माध्यमातून फसवणूक होण्याची शक्यता असते. स्ट्रॉंग पासवर्ड वापरा. तुमचा पासवर्ड हा नेहमी स्ट्रॉंग असला पाहिजे, तो मजबूत असला पाहिजे. ज्यात अक्षरं, अंक आणि चिन्ह असतील अशा प्रकारचा स्ट्रॉंग पासवर्ड तुम्ही वापरला पाहिजे. वेबसाईटची सत्यता तपासा. ऑनलाईन खरेदी करताना वेबसाईट सुरक्षित आहे की नाही हे तपासा. वेबसाईटच्या URLमध्ये HTTPS dot double hash आणि लॉकचे चिन्ह आहे का हे पहा. तुमच्या कॉम्प्युटर आणि मोबाईलला अँटीव्हायरस प्रोटेक्शन द्या, ते देखील फार महत्त्वाचे आहे. सोबतच तुम्ही सतर्क राहिले पाहिजे. कोणताही संशयास्पद व्यवहार आपल्या खात्याशी संबंधित आढळून आल्यास त्वरित बँकेला किंवा पोलिसांना कळवले पाहिजे. ऑनलाईन फ्रॉड ही एक अलीकडील काळातील खूपच गंभीर अशी समस्या आहे, पण योग्य काळजी घेतल्यास आपण यापासून स्वतःचा बचाव करू शकतो. त्यामुळे ऑनलाईन व्यवहार करताना नेहमीच सतर्क राहा आणि आपली माहिती सुरक्षित ठेवा.